नमस्कार, राष्ट्रीय एक्सप्रेस न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपल्या समवेत आता शिवसेना नेते मनिष श्रीवास्तव आपल्या सोबत आहे. आपण या विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने त्यांचे प्रचार दौरे सुरू आहेत. आपण बुलढाणा विधानसभा मतदारसंघामध्ये त्यां त्यांच्या पक्षाची पोझिशन आणि त्यांनी केलेला प्रचार आणि एकंदरीत वातावरण काय निर्माण झालेलं आहे याबाबत आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय महाराष्ट्र.
जय जय
जय महाराष्ट्र. आपण या विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं आपण मराठवाडा आणि विदर्भामध्ये आपल्यावर पक्षाने जबाबदारी दिलेली आहे, आपल्याला काय वाटतं?
मी बुलढाणा विधानसभा मतदारसंघामध्ये माझ्या भोकरदन तालुक्याला लागून तराडखेडा, गुम्मी, मड ते पाडळी हा जो बेल्ट आहे जुन्ना वगैरे, तर याच्या संदर्भामध्ये महाविकास आघाडी शिवसेनेच्या उमेदवार जयश्रीताई शेळके यांच्या कार्यालयातून माझ्यावर जबाबदारी टाकण्यात आली होती. माझ्या संपर्कातले त्या भागातले जे लोक आहेत त्यांच्याशी मी समन्वय करावा या दृष्टिकोनातून आणि आम्ही प्रत्येक गावामध्ये गाव गाव पिंजून काढलं, घराघरापर्यंत मशाल चिन्ह पोचवायचं काम केलं. खऱ्या अर्थानं आज बुलढाणा विधानसभा मतदारसंघामध्ये जयश्रीताई शेळके या पंचवीस हजार प्लस मताधिक्यानं विजयी होणार आहेत असं वातावरण निर्माण झालेलं आहे. आदरणीय पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे यांच्या सभेच्या नंतर बुलढाणा वि- विधानसभा मतदारसंघामध्ये कमालीचं वातावरण बदललं आणि त्या ठिकाणी शिवसेनेच्या विचाराचा आणि मशालीचा झंझावात निर्माण झालेला आहे असं वातावरण आहे.
आपण अ, त्या मतदारसंघामध्ये आपण किती गावामध्ये अ, आपण प्रचार दौरा केला?
माझ्याकडे अकरा गावाची जबाबदारी आहे आणि मी त्या अकरा गावामध्ये समन्वय केलेला आहे. त्या अकरा गावामध्ये त्या ठिकाणच्या सर्वसामान्य जनता, शेतकरी, कष्टकरी, माता भगिनी यांच्या अडी अडचणी, त्याचबरोबर त्या मतदारसंघामधील अ, प्रत्येक घरापर्यंत शिवसेनेचं मशाल हे चिन्ह पोहोचवण्याचं काम केलेलं आहे.
बुलढाणा विधानसभा मतदारसंघामध्ये जयश्रीताई शेळके यांच्यासोबत नेम